बातम्या सविस्तर पाहूया. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीचा मुहूर्त ठरलाय. नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यात नव्या विधानसभेसाठी आपल्याला मतदान करावं लागणार आहे. गेले अनेक वर्ष महाराष्ट्र आणि हरियाणाची निवडणूक सोबत होत असते, मात्र यंदा हरियाणासोबत जम्मू काश्मीरची निवडणूक लागली आहे. त्यामुळे आता निवडणुकीचा कार्यक्रम 10 ऑक्टोबर नंतर जाहीर होईल असे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
जवळपास 11 कोटी मतदार, 288 मतदारसंघ, 6 मोठे पक्ष, 2 आघाड्या, कोट्यवधी कार्यकर्ते, ज्याच्या नावातच भव्यता आहे, दिव्यता आहे, अशा आपल्या राज्यात महाराष्ट्रात पुन्हा एका लोकशाहीच्या उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे पडघम शांत होतात न होतात तोच आता विधानसभेच्या निवडणुकीची चाहूल लागली आहे. येत्या नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. 26 नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विद्यमान विधानसभेचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात किंवा त्याच्या आधी निवडणूक घेणे क्रमप्राप्त आहे आणि तसे संकेत खुद्द मुख्यमंत्र्यांनीच दिलेत.
आमदार धावून जाणारा, लोकांच्या समस्या सोडवणारा हा दिलीप मामा. पुढच्या आता 2 महिन्या निवडणूक आहेत ना नोव्हेंबरमध्ये आपण सगळे प्रचंड मताधिक्याने दिलीप मामाच्या मागे उभं राहणार ना? सगळ्यांनी ताकदीने हात वरती करून मला दाखवा.
एकटे मुख्यमंत्री किंवा महायुतीच नोव्हेंबरच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागले तसं नाही, विरोधकही निवडणुकीचा मुहूर्त नोव्हेंबरमध्येच लागेल असं धरून कामाला लागलेत.
मला खात्री नाही, माझा अंदाज आहे की साधारणतः नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत निवडणुकीची प्रक्रिया महाराष्ट्राची संपू शकते.
सध्या हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक प्रक्रिया 10 ऑक्टोबरला संपते. कोणतीही निवडणूक जाहीर होण्याची तारीख आणि प्रक्रिया पूर्ण होण्याची तारीख यात किमान 45 दिवसांचा कालावधी ठेवावा असे संकेत आहेत. देशात कोणत्याही राज्यात निवडणूक प्रक्रिया सुरू असताना दुसऱ्या राज्याची निवडणूक सामान्यपणे जाहीर होत नाही. त्यामुळे महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये निवडणूक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोग 10 ऑक्टोबरची वाट बघेल अशी शक्यता आहे. अगदी लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 ऑक्टोबरला महाराष्ट्राची निवडणूक जाहीर करायची आणि 45 दिवसांचा प्रक्रिया कालावधी धरला तरी 24 नोव्हेंबरला नवी विधानसभा अस्तित्वात येऊ शकते.
दरम्यान 1 ते 4 नोव्हेंबर दिवाळीचे दिवस आहेत, त्यामुळे नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मतदान आणि लगेचच्याच रविवारी मतमोजणी असा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो.
26 नोव्हेंबरच्या आत महाराष्ट्राची नवी विधानसभा अस्तित्वात येण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या दृष्टीने मंत्रालयाला आदेश पण आलेले आहेत की अधिकाऱ्यांच्या बदल्या, पदस्थापना ही वेळेच्या आत पूर्ण करून घ्या. सरकारची लगबग सुरू झालेली आहे. कदाचित पुढचा महिना म्हणजे ऑक्टोबर हा निवडणुकीच्या धामधुमीची म्हणजे तयारीचा महिना असू शकतो. कारण नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जर मतदान घ्यायचं असेल तर पुढचा संपूर्ण महिना हा निवडणुकीची तयारी, प्रचार, यंत्रणा राबवणं, नेत्यांची लगबग, सगळे दौरे यांनी भरगच्च असे कार्यक्रम जाहीर होतील. हा महिना, सप्टेंबर महिना, हा या सरकारच्या कारभारासाठीचा त्यांना एक डेडलाईन मिळालेली आहे. हा अखेरचा महिना असेल. पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागली की सरकारी यंत्रणा निवडणुकीच्या तयारीत गुंतून जाईल.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात प्रत्येक टप्प्यात मतदारांची उदासीनता दिसून आली. लोकशाहीत मतदानाच्या प्रक्रियेकडे पाठ फिरवली तर पुढची 5 वर्ष अंधारात जाऊ शकतात. तेव्हा चला, यंदा दीपोत्सवानंतर येऊ घातलेल्या लोकशाहीचा उत्सव मतदानाने प्रकाशमान करूया आणि लोकशाहीचा हा उत्सव खऱ्या अर्थाने साजरा करूया. Bureau report, NDTV Marathi.